सहजपणे निरोप देता यावा यासाठी ठाणे महापालिकेनं हायटेक व्यवस्था उभारली आहे. QR कोडवर क्लिक करताच गणरायाचं विसर्जन कोणत्या तलावात करावं, मार्ग कोणता यासह सर्व प्रकारची माहिती एका क्षणात उपलब्ध होणार आहे. पालिका प्रशासनानं खास हरित विसर्जन ॲप तयार केलं असून गणेश भक्तांना त्याचा फायदा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. शिवाय पालिकेनं लिंक देखील तयार केली आहे. ठाणे शहरातील गणेशोत्सव यावर्षी देखील धूमधडाक्यात साजरा होणार असून घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची जय्यत तयारी सुरू आहे. ठाणे महापालिकेनंही गणरायाचं आगमन आणि विसर्जन सुरळीतपणे व्हावं यासाठी नियोजन केलंय. आयुक्त सौरभ राव यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितलं की नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाणार असून 6 फुटावरील गणेश मूर्तींचं कृत्रिम तलावामध्येच विसर्जन होणार आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाणार असल्याचंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. यावर्षी गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी पालिका प्रशासनानं 23 कृत्रिम तलाव निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. 15 फिरती विसर्जन केंद्र असून 9 खाडीघाट आहेत. तसंच 10 मूर्ती स्वीकृती केंद्र उभारण्यात येणार आहेत. एकूण 134 ठिकाणी बाप्पाच्या विसर्जनाची व्यवस्था केली आहे. दरम्यान विसर्जन सोयीचं व्हावं यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. विसर्जनाचे मार्ग, ठिकाणं याची माहिती मिळवण्याकरता ॲपवर QR कोडची लिंक उपलब्ध होणार आहे. उथळसर, नौपाडा, कळवा, दिवा, माजिवडा, लोकमान्यनगर, वागळे, वर्तकनगर येथील प्रभाग समितीनिहाय विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे. शिवाय विसर्जनाच्या ठिकाणी 2 सत्रांमध्ये ठाणे महापालिका मनुष्यबळाची व्यवस्था करणार आहे. क्रेन, वाढीव बार्ज इत्यादी यंत्रसामुग्री देखील तैनात केली जाईल असं आयुक्तांनी यावेळेला सांगितलं.